मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज ऊनसुद्धा आहे आणि हवासुद्धा खूप आलेली आहे. तर आजसुद्धा पण खूपच चांगलं वातावरण आहे. तर बघूया आता. तुम्ही बघू शकता, इकडे हवा पण खूप सुटलेली आहे आणि आजचं वातावरण थंड थंड असं वाटत आहे. ऊन पण आहे पण जास्त नाही आणि आज हवा सुटले, त्यामुळे जरा चांगला वाटतंय. मित्रांनो, आता जेवायचा टाईम झालेला आहे आणि जेवणामध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी आता. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता, आजच्या जेवणात मुगाची भाजी, त्याच्यात बटाटे टाकलेले आहेत आणि भात आहे. तर जेवल्यानंतर भेटूया. मित्रांनो, आता मी इकडे मालात आलेलो आहे आणि आता आपण जाऊया बंधाऱ्यावर. तिकडे कसं काय पाणी पडते ते तुम्हाला दाखवतो आणि व्ह्यू तर खूपच चांगला आहे तो. तर जाऊया चला आपण. तर मित्रांनो, आता आपण जाऊया इकडे आणि मी एकटं नाही चालले, ही मंडळी माझ्यासोबत चाललेली आहे. तर चला आपण जाऊया आता आणि बघूया कसं आहे. मित्रांनो, इथे बघू शकता, असं इकडे जंगल आहे. आम्ही इकडून जाणार आहे. तसं इकडे पायवाट आहे, त्यामुळे आम्ही आता इकडे जाऊया. इकडून चाललेलो आहेत. इकडे हवा सुटलेली आहे तशी आणि मध्ये ऊन कधी जाऊल असं येतं, तर त्याच्यात काही नाही, तसं पाऊस येत नाही. आणि आम्ही इकडून चाललेलो आहे, तुम्ही असं बघू शकता. आणि इथे पुढंच बंधारा आहे. तर बघूया कसा आहे बंधारा आणि आपण तिथे फोटोसुद्धा घेऊया. आणि मित्रांनो, आम्ही इथे आता पोचलेलो आहेत. तुम्हाला आवाज येत असेल थोडा थोडा. जसं की इथं आम्ही आता पोचलेलो आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहेत आणि तुम्हाला दाखवतो कसं आहे. तर हा बघा, असा आमचा बंधारा आहे आणि हे इकडे आहेत. असा हर्षल पाण्यात उतरलेला आहे आणि आमचा कुत्रा सुद्धा आमच्याबरोबर आलेला आहे. आणि हा बघा इकडे बंधारा, असा काही बंधारा आहे आणि पडता पडता वाचलो आता. तुम्ही बघू शकता, असा बंधारा आहे आमचा. असा आमचा बंधारा आहे बघा. असा आहे बंधारा आणि इकडे असं पाणी जातो डायरेक्टली तिकडे. असं बघू शकता, तिकडे पाणी जातं डायरेक्ट. आणि इथे दगडांची विहीर सुद्धा केलेली आहे. तर आता आपण इकडे फोटोशूट करूया थोडेसे. मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, आमचा हा असा डॅम तसा आहे, पण असा बंधारा आहे आणि बघू शकता किती चांगला व्ह्यू येत आहे इकडे.
किती सुंदर व्ह्यू येत आहे आणि इकडे खूपच चांगलं, जसं की इथे पाणी बघू शकता तुम्ही कसं पडतं. आणि इथे जास्त पाणी नाही आहे. कधी कधी इकडे इकडूनची मुले इथे पोहण्यासाठी सुद्धा येतात. तर हे असं जेव्हा पूर आलेला तेव्हा हा झाड मोडून पडलेला आहे इथे आणि पाणी खूप लांबून इकडे येतं. तसं तिकडे बघू शकता किती चांगला व्ह्यू येत आहे. मित्रांनो, तुम्ही असं बघलंच. आता आपण परत घरी जाऊया. आता आपण परत घरी चाललेलो आहे आणि बघूया आता घरी झाल्यानंतर काय करू आपण. मित्रांनो, बघू शकता इथे कोणाचं तरी राब आहेत. तर इथे उडीद लावलेले आहेत आणि अजून ते बारीकच आहेत. इकडे सुद्धा लावलेले आहेत. आणि ह्यो आमचा कुत्रा त्याच्या हिंडायला गेलेला आहे, बघू शकता. मित्रांनो, आता मी घरी पोहोचलेलो आहे. मित्रांनो, आता इथे आपण चहा पित आहेत. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.